मैदान क्रमांक दोन वर सुरू होत असलेला सामना सोंडाई माता खैराट वर्सेस सूर्योदय पोसरी अ या दोन संघांमधली ही लढत पाहायला मिळते. पहिल्याच चढाईमध्ये एक सुरेख प्रयत्न आणि गुण टिपलाय तो पोसरी संघाचा हा खेळाडू. भैरवनाथ वांजळे वर्सेस जय हनुमान टाकवे दुसरा पुकार. मैदान क्रमांक एक साठी होणारा पुढील सामना भैरवनाथ वांजळे वर्सेस जय हनुमान टाकवे दुसरा पुकार. दोन्ही संघाला विनंती आहे, तिसरा पुकार दिल्यानंतर आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जे संघ उशीर करतील त्या संघांना मात्र या स्पर्धेतून मात्र आता बाद व्हावं लागेल.
कबड्डी कबड्डी स्पर्धा असो किंवा क्रिकेटच्या टुर्नामेंट्स असो किंवा राजकीय व्यासपीठ असो, शैक्षणिक व्यासपीठ असो, आध्यात्मिक व्यासपीठ असो, त्या ठिकाणी समीर सोमने दिसत नाही असं कधीच होत नाही. खरोखरच त्यांचं समालोचन ऐकण्यासाठी सगळेच जण आतुर झालेले असतात आणि आमच्या विनंतीला मान देऊन ते देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. न्यू बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. खरोखरच जगन्नाथाच्या रथाला गतिमान करण्यासाठी अनेक हातांची आवश्यकता असते आणि त्याचबरोबर या कर्जत खालापूर स्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी ज्यांनी यथाशक्ती आम्हाला योगदान दिलेलं आहे त्यांचा नामोल्लेख करणं खरोखरच क्रमप्राप्त ठरतं. आणि अशा या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक रोख रुपये पंधरा हजार श्री शरद रघुनाथ बडेकर यांच्याकडून, द्वितीय क्रमांक रोख रुपये दहा हजार श्री संदीप मनोहर ठाकरे यांच्याकडून, तृतीय क्रमांक पाच हजार श्री विनोद शांताराम बडेकर यांच्याकडून आणि चतुर्थ क्रमांक पाच हजार श्री सतीश दत्तात्रय श्रीखंड श्रीखंडे यांच्याकडून. अशा या सर्व देणगीदारांचं आणि यथाशक्ती या स्पर्धा संपन्न होण्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान या न्यू बजरंग क्रीडा मंडळाला लाभलेलं आहे अशा सर्वांचंच आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
भैरवनाथ क्रीडा मंडळ वांजले जय हनुमान टाकवे आपल्याला शेवटचा पुकार. दोन मिनिटं जर आपण हजर झाले नाहीत तर दोन्ही संघांना बाद केले जातील.
या ठिकाणी जे गुणलेखक आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, निकाल जेव्हा तुम्ही तयार करून देता तिथे कुठला संघ किती गुणांनी विजयी झालेला आहे ते व्यवस्थित लिहून द्यायचं आहे.
उतर बाबू खाली, खाली उतर.
गुणलेखक आता जो सामना झाला वदप कुशिवली आणि वावंडळ यांचा निकाल तुम्ही आमच्याकडे दिलाय, कोण विजयी झालाय हे व्यवस्थित लिहिलेलं नाही आहे.
हा उतर.
गुणलेखक कोण आहेत कृपया इकडे सहकार्य करा.
कृपया इकडे सहकार्य करा.
श्री गंगाराम पांडुरंग बडेकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर श्री शरद नथू बडेकर, श्री वासुदेव धोंडू बडेकर, श्री गजानन गोपाळ बडेकर आपणास आयोजकांच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे. क्षमस्व, श्री गजानन गोपाल पवार या
थर्ड अँड फायनल कॉल दिलाय भैरवनाथ वांजळे वर्सेस जय हनुमान टाकवे. दोन्ही संघांना मैदान क्रमांक एक वर यायचं आहे.
कृपया
भैरवनाथ वांजळे वर्सेस जय हनुमान टाकवे शेवटची दोन मिनिटे. दोन्ही संघांना मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
आजच्या या कर्जत खालापूर स्तरीय भव्य दिव्य अशा या कबड्डी स्पर्धेचं आयोजन आणि या स्पर्धेसाठी या स्पर्धा पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले श्रीराम संघ नेरळ, विजय गर्जना संघ नेरळ चे जुने जाणते खेळाडू सन्माननीय श्री बाका मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. न्यू बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
भैरवनाथ वांजळे संघ आणि जय हनुमान टाकवे संघ दोन्ही संघाला थर्ड अँड फायनल कॉल दिलाय. आपण अद्याप मैदानावर नाही आहेत. पंच या ठिकाणी दोन मिनिटं लावायचे दोन्ही संघांसाठी. चला लवकर.
श्री भगवान पुंडलिक बडेकर यांचा देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपण देखील व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचंय.
मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुरू होणारा सामना जय हनुमान दामखिंड वर्सेस मोरिया वेणगाव, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुरू होणारा सामना जय हनुमान दामखिंड वर्सेस मोरिया वेणगाव, दोन्ही संघांना तयार राहायचंय.
न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीच्या वतीनं हे भव्य दिव्य असं कर्जत खालापूर स्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन आणि त्या आयोजनाला दाद देण्यासाठी स्वयंस्फूर्तीनं प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देणारे सन्माननीय श्री शरद रघुनाथ बडेकर हे देखील व्यासपीठावरती उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील न्यू बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय श्री उमेशजी दुर्गे यांचा देखील न्यू बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
वदप कुशिवली वर्सेस वावंडळ या
हॅलो,
Hello hello.
न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित हे भव्य दिव्य कर्जत खालापूर स्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन. पहिल्या फेरीतील सामने ते रंगतायत आणि नुकताच ज्यांचं आगमन या मुख्य मंचावरती झालेलं आहे, ज्यांनी या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक अर्थातच रोख रक्कम पंधरा हजार रुपयांची अनामत रक्कम आम्हाला देऊ केले, पुरस्कृत केले, सन्माननीय शरदजी बडेकर साहेब, आपलं सहर्ष स्वागत. इतरही मान्यवर या मंचावरती उपस्थित आहेत, सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीच्या वतीने. ज्या दोन संघांना पुकार दिलेला आहे त्या दोन्ही संघांना विनंती करतोय की आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. चालू असलेला सामना मैदान क्रमांक दोन वरती सूर्योदय पोसरी विरोधात खैराट, दोन संघादरम्यान अतिशय रोमहर्षक लढत सध्या चालू आहे. या लढतीकडे बऱ्याच जणांचं लक्ष आहे, पोसरी विरोधात खैराट. मैदान क्रमांक दोन साठी दुसरा पुकार जनमान दामखिंड विरोधात मोरिया वेणगाव. दुसरा पुकार जनमान दामखिंड विरोधात मोरिया वेणगाव. स्कोर स्कोर सांगा. सूर्योदय पोसरी मध्यंतरापर्यंत मिळालेले गुण आठ आणि खैराट आठ. समान पातळीवरती दोन्ही संघ आहेत मध्यंतरापर्यंत.
या ठिकाणी या स्पर्धेसाठी आमचे जे पंच उपस्थित आहेत त्यामध्ये Abhijit Sawant sir, Karan sir, Mayur Kanojia sir, Nitish More आणि संदीपजी पाटील याच्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये ज्यांची अनमोल भूमिका असणार आहे ते आमचे पंच, पंचमंडळातील हे अति नामवंत पंच आहेत. करण सर, अभिजित सावंत.
हॅलो.
शिवगर्जना नेरळ, विजय गर्जना नेरळचे नामवंत प्रतिष्ठित खेळाडू श्री बाका मोरे यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि आयोजकांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मी केशवजी बडेकर यांना विनंती करतो की आपण सन्माननीय श्री बाका मोरे, नामवंत नेरळमधील एक खेळाडू, आपल्या या क्रीडानगरीसाठी सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित आहेत. श्री केशव बडेकर यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
सन्माननीय बाकामरे यांचा सन्मान न्यू बजरंग किरवलीच्या वतीने ते संपन्न होतोय. चला मैदान क्रमांक एक वरील पुढील जे संघ आहेत त्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. मध्यंतरापर्यंत सामना बरोबरीत आहे. सूर्योदय पोसरी विरोधात खैराट.
या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर जो सामना सुरू आहे, पहिल्या फेरीतील सामना सुरू आहे. सोंडाई माता खैराट वर्सेस सूर्योदय पोसरी अ या दोन संघांमधली ही लढत क्रीडा रसिको आपल्या समोर पाहायला मिळत आहे.
पहिल्याच फेरीतील सामना सूर्योदय पोसरी विरोधात खैराट रंगतदार स्थितीत पोहोचलाय. मध्यंतरापर्यंत दोन्ही संघांचे गुण आठ आठ होते आणि आता नुकताच खैराट संघाने सूर्योदय पोसरीचा ऑल आउट केलाय, म्हणजे आघाडीवरती पोहोचलाय तो खैराट हा संघ.
न्यू बजरंग किरवलीच्या वतीने आयोजित तालुक्यातली पहिली स्पर्धा तालुकास्तरीय कर्जत आणि खालापूर. सुरुवातीला कर्जत तालुका पण पुष्कळ व्हायचा, बत्तीसच्या चौसष्ट व्हायच्या, त्याच्यानंतर हळूहळू खालापूरला एकत्रित व्हावं लागलं. सध्याची परिस्थिती एवढी वाईट होती की कर्जत आणि खालापूर मिळूनच स्पर्धा होत नव्हत्या, परंतु किरवलीकरांनी पुढाकार घेतला आणि पुन्हा एकदा कबड्डीला मात्र इथे सुरुवात झाली. टाकवे आणि वांजळे, चला तिसरा पुकार देऊन तुम्हाला भरपूर उशीर झालेला आहे. शेवटचे एक मिनिट. टाकवे आणि वांजळे आपण उप अनुपस्थित राहत असाल तर दोन्ही संघांना बाद करण्यात येईल. टाकवे आणि वांजळे चला लवकरात लवकर या मैदान क्रमांक एक वर. आणि मैदान क्रमांक दोन वर तिसरा आणि अंतिम पुकार जय हनुमान दामखिंड विरोधात मोरया वेणगाव. मैदान क्रमांक दोन वर चालू असलेला सामना समाप्त झाल्यानंतर जय हनुमान दामखिंड विरोधात मोरया वेणगाव, तिसरा आणि अंतिम पुकार. माजी सभापती सन्माननीय सन्माननीय प्रदीप शेठ ठाकरे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. न्यू बजरंग किरवलीच्या वतीने माजी सभापती प्रदीपजी ठाकरे साहेब आपलं सहर्ष स्वागत. अत्यंत कबड्डी प्रेमी.
न्यू बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं सन्माननीय श्री दत्तात्रय बापू भालेकर, सन्माननीय श्री बबन बापू बडेकर यांचं देखील आयोजकांच्या वतीनं व्यासपीठावरती मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांसाठी ज्याप्रमाणे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची पारितोषिके देण्यात आलेली आहेत, त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट खेळाडू यासाठी देखील आकर्षक चषक श्री केतन चंद्रकांत बडेकर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. याची सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून देखील कुमार प्रतीक देवीदास भालेकर यांच्याकडून आकर्षक चषक, कृपया सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे.
जाणता राजा नेरळ संघाचा प्रतिनिधी कोणी आला असेल तरी आपण इकडे संपर्क साधा. जाणता राजा नेरळ संघ, जाणता राजा नेरळ संघ प्रतिनिधी आपण इकडे संपर्क साधायचा आहे.
अनेक पारितोषिकं या संपूर्ण स्पर्धेमध्ये आहेत. खरं तर किरवलीकरांचं विशेष कौतुक. पहिल्याच फेरीतला सामना असा रंगतोय जणू काय सेमीफायनल किंवा फायनलची मॅच चालू आहे. खैराट विरोधात सूर्योदय पोसरी. प्रेक्षकांची गर्दी या मैदानावरती झुकले. खास करून विशेष कौतुक आहे किरवलीकरांचं. जसं हा संघ ओळखला जायचा किरवलीचा, तालुक्यातील एक बलाढ्य संघ, त्या बलाढ्य संघाने पुन्हा एकदा निर्णय घेतला की कबड्डी बंद झाले, तिला चालू करायचे तर आपल्यालाच पुढे पाऊल ठेवावं लागेल. पी जी या मंचावरती उपस्थित आहेत. नुकताच प्रदीपजी ठाकरे साहेब यांचं इथे आगमन झालंय. खास जो निर्णय घेतला किरवलीकरांनी कबड्डी पुन्हा चालू करण्याचा, त्याचं विशेष कौतुक.
या ठिकाणी जय हनुमान दामखिंड संघ, चला लवकर. प्रतिस्पर्धी संघ मोरया वेणगाव संघ उपस्थित होतोय. जोरदार टाळ्याने स्वागत करूया. मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी मोरया वेणगाव संघ उपस्थित झालाय. प्रतिस्पर्धी संघ जय हनुमान दामखिंड, आपण लगेचच मैदानावर यायचंय. जय हनुमान दामखिंड संघ चला लवकर.
अनेक जणांचं सहकार्य या स्पर्धेसाठी मात्र लाभलेलं आहे. सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतोय. नुकताच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि खेळाडू, उत्कृष्ट खेळाडू यांच्यासाठी आणखी एक चांगली पकड खैराट संघाकडून केतन चंद्रकांत बडेकर यांच्याकडून आकर्षक ट्रॉफीज मात्र दिल्या जातील. त्याचबरोबर प्रतीक देवदास भालेकर यांच्या वतीनं पब्लिक हिरोसाठी आकर्षक चषक आहे. वांजळे वांजळे चला लवकरात लवकर या. वांजळे आणि टाकवे लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या.
क्रीडा रसिको, मैदान क्रमांक दोन वर सुरू असलेली ही पहिल्या फेरीतील लढत. एक संघ आहे कर्जत तालुक्यातील नामवंत संघ म्हणजे सूर्योदय पोसरी आणि दुसरा संघ आहे तो म्हणजेच सोंडाई माता खैराट. दोन दिग्गज संघांवरती ही लढत पाहायला मिळते.
हरिभक्तपरायण श्री वासुदेव महाराज बडेकर, सन्माननीय लक्ष्मण दाकलू बडेकर यांचं इथे आगमन झालंय. आपलं सहर्ष स्वागत. चला खेळाडूंनी पंचांच्या निर्णयाचा सन्मान करा. जो काही पंचांचा निर्णय येतोय त्याचा सन्मान करा. खेळाडूंचा सन्मान करा म्हणजे स्पर्धा चालू राहतील.
टाकवे आणि वांजळे चला लवकरात लवकर या मैदान क्रमांक एक वर, विलंब करू नका. चला टाकवे आणि वांजळे मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या त्वरित आणि हा सामना समाप्त झाला. चांगला डॅश सूर्योदय पोसरीकडून. रेलिंग रेलिंगवरती भार देऊ नका मित्रांनो. सातच वाजलेत, सात वाजता कुठे अनाउन्समेंट करायला लावता. रेलिंगवरती भार देऊ नका. समोर समोर कॅमेरामनच्या समोर रेलिंगवरती भार देऊ नका. अरे पडलात तर ताप करा आणि ते समोरचे उठवा,
छोटे जे खेळाडू प्रेक्षक आमचे इथे बसले त्यांना उठवा तिथून, त्यांना बाहेर काढा.
त्यांना उठवा.
छोटे मुलं जी बसले तिथे त्यांना उठवा. कॅमेराच्या खालच्या साईडला रेलिंगवर फार लोड आलाय.
हे आपल्या माणसांना सवयच निराळी आहे, समोरच्यावरती भार टाकायचा. टाकवे आणि वांजळेमधील कोणता ना कोणता तरी संघ इथे उपस्थित होतोय. चला लवकर या. शेवटची तीन मिनिटं. सूर्योदय पोसरी विरोधात खैराट.
आणि चढाईवर आहे तो कल्पेश, एक चांगला नामवंत खेळाडू आहे कल्पेश थोरवेची ही चढाई. सर्व दारोमदार कल्पेशवर असताना आता मात्र गुणाची कमाई करतोय तो कल्पेश थोरवे.
वांजळे संघ उपस्थित झालाय. चला टाकवे संघ त्वरित या मैदान क्रमांक एक वर.
सुंदर ब्लॉक पाहायला मिळतो या ठिकाणी सूर्योदय पोसरीकडनं ब्लॉक केला खेळाडूला आणि आता मात्र या ठिकाणी थोडासा वरचढ ठरतोय तो सूर्योदय पोसरी संघ. पुन्हा एकदा चढाईसाठी कल्पेश आणि या ठिकाणी लोन बसलाय तो खैराट संघावर. सामना संपायला शेवटची काही मिनिटे शिल्लक असताना या ठिकाणी मात्र चुरस पाहायला मिळते. दोन्ही संघांमध्ये चांगले नामवंत खेळाडू आहेत. खैराटमध्ये गणेश सर आखाडे सारखा एक खेळाडू या ठिकाणी खेळतोय, तर समोरच्या टीममध्ये कल्पेश थोरवे सारखा एक अनुभवी खेळाडू खेळताना पाहायला मिळतोय. टाकवे संघ आणि वांजळे संघ जवळचे संघ आहेत, चला लवकर.
चला निर्णयाचा सन्मान करा. काय सामना रंगतोय पहिल्या फेरीतला. चला
जोरदार टाळ्याने आपण अभिनंदन करूया त्या खेळाडूचं. सुरेख चढाई पाहायला मिळाली खैराट संघाकडनं. शेवटची दोन मिनिटं शिल्लक असताना आता मात्र वातावरण तापायला लागलंय.
पहिल्या फेरीतील हा सामना वाटतच नाहीये. फायनल मॅच चालू आहे जशी काय सूर्योदय पोसरी आणि त्यांच्या विरोधात खैराट.
नक्कीच समीर या ठिकाणी आता मात्र बघा या ठिकाणी मला वाटतं लाईन टच होतो खेळाडू. अतिशय रंगत आलाय. क्रीडा रसिका दाद द्या या खेळाडूंना, कारण या वर्षाची पहिली स्पर्धा आहे. बघूया पुन्हा एकदा पंचांचा निर्णय. या ठिकाणी सूर्योदय पोसरी मात्र सुरेख गुणांची कमाई करताना पाहायला मिळतो. पुन्हा एकदा एक अनुभवी खेळाडू कल्पेश चढाईवर पाहायला मिळतोय.
विवेक बडेकर जसे टायमर सेट केले तसे तुम्ही गुणतालिकेसाठी बोर्ड सेट केले असते तर आणखी मजा आली असती, कारण हा पहिलाच सामना आता असं वाटतं की नक्की स्कोर किती आहे.
सामना संपायला शेवटची काही मिनिटे शिल्लक असताना या ठिकाणी चुरस पाहायला मिळते. मला वाटतं
खैराट संघाकडून क्रॉसिंग.
मध्यंतरपर्यंत चांगल्या गुणांची कमाई करून दोन्ही संघ समान गुणावर पाहायला मिळाले होते. आता मात्र दुसऱ्या हाफमध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं चुरस पाहायला मिळाले. क्रीडा रसिकांना आनंद देणारा हा खेळ महाराष्ट्राच्या वा वा सुरेख सूर्योदय पोसरीसाठी जोरदार टाळ्या वाजतायत. या ठिकाणी सुरेख या ठिकाणी टॅकल होतोय गणेश आखाडेला. एक नामवंत खेळाडू गणेश आता या ठिकाणी असं वाटत होतं की दोन तीन खेळाडू या ठिकाणी सहज टिपेल, परंतु सुरेख पक्कड पाहायला मिळाली. सूर्योदय पोसरी संघासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सामना आपल्याकडे खेचण्यामध्ये यशस्वी होतोय तो सूर्योदय पोसरी संघ.
एक गणेशचं विशेष कौतुक करायला हवं अगदी थोडक्यासाठी.
एक चांगला प्रयत्न गणेशचा होता.
जर का लाईन म्हणजे तो पोचला असता त्या मध्यंतराच्या लाईनपर्यंत तर मला असं वाटते तीन ते चार गुणांची कमाई खैराटची झाली असती. पहिलाच सामना इतका इतका रंगतदार होईल असं वाटलं की बऱ्याच दिवसांनी साठवून ठेवलं होतं आणि शेवटी हा सामना इथे समाप्त होतोय. चला मैदान क्रमांक एकचा सामना चालू करा.
क्रीडा रसिको चला मैदान क्रमांक एक वर तुम्हाला घेऊन जातोय. त्या ठिकाणी सामना सुरू होतोय भैरवनाथ वांजळे वर्सेस जय हनुमान टाकवे.